क्रांती मित्र हो मी भीम प्याथर राजेश गवळी आपल्या सर्वांना क्रांतिकारी भीम या आपने करतो आणि आपल्या हक्काच्या क्रांती वाहिनीवर आपले सर्वांचे महामंगल स्वागत करतो राजरत्न आंबेडकर नाव लावून फिरणारे राजरत्न यांच्याबद्दल माझ्या मनात एक आदर आहे स्नेह आहे प्रेम आहे कारण आंबेडकर आडनाव लावून फिरणारे राजरत्न राजरत्न साहेब हे आमच्या बापाच्या बापाचे म्हणजे मानवी समाजाचे महान संस्थापक ोकशाही वाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सख्या भावाचे म्हणजे आनंद बाबा सबकाळ आनंद बाबा सबकाळ यांचे यांच्या रक्ताचे थेट वंशज असल्यामुळे राजरत्न साहेबांबद्दल आमच्या मनात एक आदराची भावना होती होती कारण होती म्हणण्या होती म्हणण्यामागचं एक कारण स्वतःला आंबेडकर नाव लावून फिरणारे राजरत्न साहेब आंबेडकर नाव लावून फिरतात देशात परदेशात परंतु आणि बाबासाहेबांचे नातू ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर तथा बाबासाहेब आंबेडकर मा हे माझे काका आहेत अशी जाहिरात करतात आणि ते काही खोट नाही बाबासाहेबांच्या भावाच्या नात्यानं बाबासाहेबांच्या नात्यानं जर म्हटलं तर प्रकाशजी आंबेडकर हे राजरत्न साहेबांचे काका आहेत राजरत्न साहेब प्रकाशजी आंबेडकरांचे कुतले आहे याच्याबद्दल वाद नाही दुमत नाही तर खरं आहे परंतु काका दवाखान्यामध्ये ऍडमिट असताना आय मध्ये असताना सन्माननीय राजरत्न साहेब आपल्या काकांना साधक बघायला सुद्धा दिले नाही या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री ज्या काकांना वागायला त्याच्या जा घरी जातात त्या काकांना बघायला मात्र राजरत्न साहेबांकडे वेळ नव्हता हरकत नाही निवडणुका सुरू होत्या निवडणुकीचा माहोल होता राजरत्न साहेब निवडणुकीच्या वातावरणामध्ये दंग असतील बीजी असतील आपण मान्य करू शकतो परंतु हेच राजरत्न साहेब मनोज सरांगे पाटील कोण कुठले मनोज सरांगे त्यांच्यासाठी मात्र रडताना अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलं मनोजी सरांगे पाटलांबद्दल मना आमच्या मनात आदर आहे ते मराठा आरक्षणाचे लढवय्य कार्यकर्ते आहेत योद्धा आहेत त्याबद्दल आमच्या मनात काही शंका नाही त्यांच्याबद्दल त्यांच्यासाठी रडलं म्हणून आम्हाला काही दुःख वाटण्याचं कारण नाही परंतु मनोज सारांगे यांच्यासाठी रडणारा माणूस काकांसाठी मात्र काकांना साधा भेटत सिद्ध नाही याचे वैषम्य वाटते आणि आंबेडकर आडनाव लावून ठेवत राहत ही मोठी खेदाची गोष्ट आहे असं वाटतं मागच्या व्हिडीओमध्ये पण आपण बोललेलो आहोत त्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे परंतु ज्या पद्धतीनं आम्हाला या गोष्टीचं वैषम्य वाटलं दुःख वाटलं त्याही पेक्षा एक मोठं दुःख आम्हाला वाटतंय की ज्या आंबेडकर आडनावाला आदरणीय सन्माननीय राजरत्न साहेबांनी कलंकित केल्यासारखं वाटायला लागलेलं आहे म्हणजे कलंक लावला असं मी म्हणलं तर अतिशय होणार नाही कारण आंबेडकर आडनावा आंबेडकर आडनाव घेतल्याशिवाय आंबेडकर नावाचा जप माळ केल्याशिवाय या भारतामध्ये कुठलाही उमेदवार निवडणूक लढवू शकत नाही निवडणुकीमध्ये मत मिळू शकत नाही इतका प्रचंड धबधबा महाराष्ट्राच्या नाही संपूर्ण भारताच्या राजकारणात आंबेडकर आडनाव असं आहे आंबेडकर आडनाव आंबेडकर आडनाव घेऊन या देशात रिक्षावाला मुख्यमंत्री बनतो चायवाला प्रधानमंत्री बनतो घरातली बाई घरात काम करणारी बाई कलेक्टर होते आमदार होते खासदार होते या देशाचे राष्ट्रपती बनते त्या आंबेडकर वाशिम मतदारसंघात निवडणूक लढवली विधानसभेची निवडणूक लढवली आणि त्या विधानसभा निवडणुकीमध्ये तुम्ही निवडणूक लढवली त्यालाही आमचा आक्षेप नाही निवडणूक तुम्ही लढवायला पाहिजे का नाही लढवायचे बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे संपूर्ण भारतीयांना तो तुम्हालाही दिलेला आहे तसा अधिकार तुम्हालाही दिलेला आहे परंतु ही, ही।, ही निवडणूक लढवत असताना ती सन्मानजनक तरी लढत व्हायला प्रकाश प्रकाशजी आंबेडकर किती वेळा निवडणूक येऊन राहिली किती वेळा पडले किती वेळा जिंकले तो वाद तो मुद्दा नाहीये परंतु हार मत हारण्यामध्ये सुद्धा एक सन्मानजनक हार, हार असली पाहिजे शान असली पाहिजे परंतु गल्ले गोळ्यातला एखादा माणूस जरी उभा राहायला निवडणूक तरी तो आरामात हजार पाचशे मत घेतो राजरत्न साहेब तुम्ही आंबेडकर आडनाव लावून सुद्धा एकशे ब्याऐंशीच्या च्या पलीकडे तुम्ही गेले नाही दोनशे मतांच्या पलीकडे तुम्ही जाऊ शकले नाही आंबेडकर आडनावाला कलंक नाही तर काय म्हणावं तुम्ही राजरत्न सत्ता म्हणून जर निवडणूक लढवली असती तुम्हाला एकशे ब्याऐंशीच्या ऐवजी तुम्हाला झिरो मतं जरी मिळाली असती शून्य मत जरी मिळाली असती आम्हाला वैषम्य वाटण्याचं काही कारण नव्हतं परंतु ज्या वेळेला राजरत्न आणि त्याच्या समोर तुम्ही आंबेडकर आडनाव लावता त्या राजरत्न आंबेडकर आडनावाला केवळ एकशे ब्याऐंशी मत अशी ज्या वेळेला वे आम्ही पाहतो त्यावेळेला मात्र आमच्या मनाला वेदना होतात दुःख होतात त्यामुळे राजरत्नजी खरा आंबेडकर वारस कोण आहे त्याचं उत्तर तुम्हाला मिळालेलं आहे मतदारांनी ते उत्तर दिलेलं आहे आणि म्हणून राजकारणात मी तुम्हाला विनंती करेन एक नम्र विनंती करेन भले तुमची राजकीय शक्ती काही नसेल परंतु तुमच्या बुद्धीचा वापर आंबेडकरी मुवमेंट करता व्हावा आंबेडकरी करता व्हावा त्यामुळे जर तुम्ही खरोखर आदरणीय अॅडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांना आपले काका मानत असाल तर त्यांना राजकीय साथ द्या सामाजिक साथ द्या जशी होईल तशी साथ द्या परंतु एक आंबेडकर तिकडे एक आंबेडकर इकडे एका आंबेडकराला विरोध करण्यासाठी दुसरा आंबेडकर तुमच्या कोणी उभा करू नये ही मात्र या ठिकाणी अपेक्षा करतो